E P F Oची मोठी घोषणा आहे. E P F O नवी योजना सुरू. आता कोणत्या कर्मचाऱ्यांना पी एफमध्ये लाभ मिळणार आहे ते आता आपण पाहूया. आता सरकारने अशा सर्व कर्मचाऱ्यांना ई पी एफच्या जाळ्यात आणण्याचा आणि त्यांना सामाजिक सुरक्षा देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. आता आपण पाहणार आहोत की या योजना कोणासाठी आहे, त्याचा फायदा कोणाला मिळणार आहे आणि नियोक्त्यांना काय करावे लागेल, किती दंड आहे आणि त्यासाठी कोण पात्र आहे, कोण पात्र नसणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम समजूया ई पी एफ ओ म्हणजे काय. तर ई पी एफ ओ ही भारत सरकारची सामाजिक सुरक्षा संस्था आहे, जी कर्मचाऱ्यांच्या पगारातून पी एफ कापून भविष्यासाठी सुरक्षित ठेवते. पी एफ हे तुमच्या भविष्याचे, निवृत्तीचे आणि आपत्कालीन गरजेचे साधन आहे. पण भारतात लाखो कामगार असे आहेत ज्यांना नोकरी तर मिळाली पण पी एफ मिळाला नाही. कधी कंपनीने पी एफ लागू केला नाही तर कधी कर्मचारी स्वतःच अनभिज्ञ राहिला. या सर्वांना पी एफच्या कक्षेत आणणे हे सरकारचे लक्ष आहे. आता ही योजना एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहणार, म्हणजे सहा महिन्यांची विंडो देण्यात आली आहे. या कालावधीत नियोक्त्यांना त्यांचे ते कर्मचारी ज्यांची ई पी एफ ओमध्ये नोंदणी झाली नाही होती त्यांना ई पी एफमध्ये नोंदवण्याची संधी दिली आहे. ही योजना मुख्यतः एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान नोकरीत असलेल्या पण पी एफमध्ये नोंद न झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. म्हणजे तुम्ही या कालावधीत नोकरी सुरू केली असेल आणि कंपनीने तुमची पी एफ नोंदणी केली नसेल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. या योजनेतील सर्वात मोठा फायदा म्हणजे कर्मचाऱ्याच्या पी एफचा मागील हिस्सा भरावा लागणार नाही. तर होय, बरोबर ऐकलं, मागील वर्षाचा तुमचा कर्मचारी शेअर पूर्णपणे माफ केला आहे, तुम्हाला तो भरावा लागणार नाही. हे कर्मचाऱ्यांसाठी प्रचंड मोठे लाभ आहे. मात्र नियोक्त्यांना त्यांचा हिस्सा भरावा लागेल. म्हणजे कंपनीला तिचा पी एफचा भाग प्लस व्याज प्लस प्लस प्रशासनिक शुल्क भरावे लागेल. पण काळजी करू नका, दंड फार कमी ठेवला आहे, फक्त शंभर रुपये शंभर. याचा अर्थ सरकार कंपन्यांना दंड न करता प्रोत्साहन देत आहे की त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना पी एफमध्ये जोडावे. मग कोणाला लाभ मिळेल? जर तुम्ही पात्र कालावधीमध्ये नोकरीत असाल, तुमच्या नियोक्त्याने पी एफ दिला नसेल आणि आजही त्याचा कंपनीत काम करत असाल तर तुम्हाला फायदा होतो. कोणाचा लाभ मिळणार नाही? जे आधीच पी एफमध्ये नोंद झाले आहेत, ज्यांनी नोकरी कालावधीत बदली केली आहे, आणि पी एफ ट्रान्सफर केले आहेत किंवा जे पात्र तारखेबाहेर नोकरी सुरू केली आहे, तसेच जर नियोक्ता जाणून बुजून चुकीची माहिती देत असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल. आता बघूया नियोक्त्याने काय प्रक्रिया करायची आहे. कंपनीने ई पी एफ ओ पोर्टलवर लॉग इन करून त्या कर्मचाऱ्यांचे तपशील द्यायचे आहेत, ई सी आर फाईल करायची आहे आणि पी एफचा भाग भरायचा आहे. कर्मचारी स्वतः उमंग ॲपवरून फेस ऑथेंटिकेशन करू शकतो, यू ए एन जनरेट करू शकतो आणि आपले पी एफ खाते तपासू शकतो. एकदा नोंदणी झाली की तुमचे पी एफ खाते तयार होईल, पी एफ पासबुक दिसेल आणि तुमचे भविष्य आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित होईल. आता सरकारचे लक्ष आहे की सर्व कामगारांना औपचारिक क्षेत्रात आणून सामाजिक सुरक्षा द्यावी. पी एफ, पेन्शन, विमा हे सर्व मिळणार आहे जेव्हा तुम्ही ई पी एफ मध्ये असता. त्यामुळे ही योजना कामगारांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे म्हणजे अर्ज वेळेत करा, नियोक्त्याने विलंब करू नये, तुमच्याकडे पगाराचा पुरावा, ओळखपत्र, आधार जोडलेले यू ए एन तयार असावे, चुकीची माहिती देऊ नका. एकदा योजनेची विंडो संपली की नंतर संधी मिळणार नाही. Thank.